त्यांच्या कॉलनीज त्यांनी डेव्हलप केला तर, आणि हे पॉसिबल आहे, खूप शेतकऱ्यांनी केलंय. आणि मग हळूहळू हळूहळू चमच्यानी खत, थेंबानी पाणी, जमीन सुपीक आणि मोठं डाळिंब, हे स्वप्न पाहायचं, ते इथं शक्य आहे. क्लिअर झालं सगळ्यांना? हॅलो, क्लिअर झालं? मग आता खतं देताना हा जो कन्सेप्ट मी सांगितला तुम्हाला, गायत्री संजीवनी कंपोस्ट, लोक म्हणतात नाही याला सर बीटी गोरे नाव द्या ना, नावात काय पडलंय? गायत्री म्हणजे गाय, संजीवनी म्हणजे सगळं जिवंतपणा आहे त्याच्यात, सगळा जिवंतपणा तुम्ही तुमच्या घरी तुम्हाला तयार करायचं. बीटी गोरे युट्यूब चॅनलवरती याचा डिटेल मध्ये व्हिडिओ आहे, शेणखताच्या खड्ड्यावरती बसून केलेला, असं काही ऑफिसमध्ये बसून नाही केलेला, शेणखताचा जो डेपो आहे माझा त्याच्यावरती बसून केलेला तो व्हिडिओ आहे. गांडूळ खत तुम्हाला पाहिजे ते बेडमध्येच तयार करा, आणि नसेल तर तुम्ही बाहेरून आणून टाकू शकता. त्याच्यानंतर तुम्ही पेंडी टाका, आर्गो स्ट्रॉंग आहे, विजय ॲग्रो नावाची कंपनी आहे त्यांचं आर्गो स्ट्रॉंग येतं, किंवा नेचर केअर नावाची कंपनी आहे त्यांचं ग्रीन हार्वेस्ट नावाने वेगवेगळ्या पेंडी एकत्र असलेलं खत येतं. त्याच्यानंतर हे सगळ्यांना कंपल्सरी करायचं आहे. हे काय म्हणा त्याला, बायो लिक्विड डिकम्पोजर म्हणा, तर त्याच्या तिकडून स्लरी टाकायची आणि तीन दिवसामध्ये लिक्विड पाणी घ्यायचं, पुन्हा स्लरी टाकायची, तीन दिवसामध्ये लिक्विड पाणी घ्यायचं, गाळायची गरज नाही, काय नाही काय नाही. हे अनारोबिक फर्मेंटेशन आहे, याच्यामध्ये तुमचं सगळंच्या सगळं पाणी होतं, शेण काय जे तुम्हाला टाकायचं ते टाका, त्याचं पाणी करण्याची ताकद ह्या ड्रम मध्ये, ड्रम म्हणा काय म्हणा याला तुम्ही, क्लिअर. त्याच्यानंतर जैविक खतं वेगवेगळे nitrogen fixing, potash mobilising, phosphate solubilising, straight fertiliser मध्ये वेगवेगळे तुम्हाला मिळतात. आता रासायनिक खतं विद्राव्य प्रमाणात द्यायचे असतील तर जे पाण्यात विरघळतात ते सगळे रासायनिक खतं विद्राव्य आहेत, ठीक आहे. डीएपी पाण्यात विरघळत नाही म्हणून ती विद्राव्य खतात येत नाही, पण अमोनियम सल्फेट युरिया पाण्यात विरघळते म्हणून ते विद्राव्य खतात येत असतं. आता सूक्ष्म अन्नद्रव्य तुम्हाला द्यायचे आहेत तर अवेंगा न्यूट्रीमिक्स नावाचा कन्सेप्ट मी सांगत असतो, आणि मला नाही वाटत की इथं अवेंगा न्यूट्रीमिक्स न वापरलेला एखादा शेतकरी असेल. कुणी नाही वापरला आतापर्यंत असं कोणी आहे? सगळ्यांनी वापरलं. ज्याला रिझल्ट नाही आले असं एखादा कोणी असेल तर हात वर करा. सगळ्यांना रिझल्ट आलेले आहे. याला कधी सोडू नका. आता मी दहा ते तेरा रुपये खर्च येतो असं म्हणाला <laughs> तुम्हाला पकडतात, तर दहा ते तेरा रुपये खर्च तुम्हाला एका लिटरला येतं, आणि याचा डोस जो आहे तो एक लिटर एक एकरला एका दिवसाला साधा संपल. मागं कधी दिलं होतं आणि तिथून इथं किती दिवस झाले तेवढे लिटर तुम्हाला ड्रीप वॉटर द्यायचं आहे. क्लिअर झालं? आता अवेना न्यूट्रीमिक्स कन्सेप्ट काय? अवेना न्यूट्रीमिक्स एक गोणी येते, ज्या गोणीमध्ये पहिली एक शंभर एम एल ची बावन्न किलोची गोणी असेल तर शंभर एम एल ची बॉटल येते. नॅटल नावाचं ते प्रॉडक्ट आहे. नॅटल हे युनिव्हर्सल सॉल्व्हंट आहे. कोणतंही खत, कोणतंही पेस्टिसाइड पावडरचं याला पाण्यामध्ये एकजीव मिश्रण करण्यासाठी नॅटल काम करतं, त्या पाण्याला तयार करतं. आपलं पाणीच त्या लायकीचं राहिलेलं नाहीये बोलायला गेलं तर. त्यांनी सांगितलं खराब पाणी. मग काय करायचं, पहिलं पाचशे लिटरची टाकी घ्यायची, त्याच्यामध्ये पाचशे लिटर पाणी भरायचं, त्याच्यामध्ये शंभर एम एल नॅटल टाकायचं, त्याला चांगलं ढवळून द्यायचं आणि ती जी अवेना न्यूट्रीमिक्सची गोणी मिळेल. आता त्याच्या दोन प्रकारच्या गोण्या आहेत, एक तर तुम्हाला वेगवेगळे पॅकेट मिळतील किंवा एकाच गोणीत ब्लेंड केलेलं डायरेक्ट मटेरियल मिळेल, डायरेक्ट ब्लेंड केलेलं मिळेल. हा, ते डायरेक्ट फोडायचं. अशा पावसाळ्याच्या दिवसामध्ये त्याचा कधी कधी दगड होतो, कारण हे जे फर्टिलायझर हायग्रोस्कोपिक, युरियामध्ये पण होतं पहा, हायग्रोस्कोपिक असतात, काही घाबरायचं नाही, त्याला तोडायचं, त्या ड्रममध्ये टाकून द्यायचं, पाचशे लिटरच्या पाण्यात टाकून द्यायचं. पाच किलो युरिया घरामधून घ्यायची, ती पण त्याच्यात टाकून द्यायची. चोवीस तास त्याच्याकडे जायचं नाही. चोवीस तासांनी तुम्ही तिथं गेले की काडी घ्यायची, ढवळायचं, त्याच्यामध्ये काहीच राहत नाही, पूर्ण काळं पाणी तयार झालेलं तुम्हाला दिसेल. झालं? पंधरा दिवस तुम्हाला त्याला ढवळायचं आहे, दिवसातून दोनदा. पंधरा दिवसानंतर तयार होतं. वापरायचा फॉर्म्युला एकच आहे. मोकळं पाणी देत असाल तर मागच्या पाण्यात आणि ह्या पाण्यात किती अंतर आहे, मागं दिलं होतं एक तारखेला, आता देता पंधरा तारखेला. पंधरा दिवस झाले, एका एकरात पाणी जाणार आहे. पंधरा लिटर घेतलं, पाण्याचा ड्रम करून ठेवला, खाली त्याला कॉक टाकून दिला, पाण्यात टिप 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 चाललं. ऊस असेल, कांदा असेल, कोणतंही पीक, गाईचा चारा पीक असेल, घास, गिन्नी, मका, त्याला पण द्या. गाई एक नंबर होतात, डॉक्टर येत नाही आपल्या गोठ्यामध्ये. अशा पद्धतीने त्याला द्या. दिलं. आता स्प्रिंकलर आहे, स्प्रिंकलरने द्या आणि त्याच्यानंतर दहा मिनिटं फक्त पाणी चाललं पाहिजे, म्हणजे पानावरलं ते निघून जातं जमिनीमध्ये आणि त्याच्यातून ते उपलब्ध होणार आहे. ड्रीप असेल तर एकदम सारखं मागचं जे काही दिलेलं आहे आज द्यायचं आहे, किती दिवस आहे तेवढं लिटर घ्यायचं, पाण्यात मिक्स करायचं आणि पाण्यातनं सोडायचं. साधा सोपा कन्सेप्ट अवेना न्यूट्रीमिक्सचा आहे, फक्त एकच आहे. याच्यानंतर जर तुम्हाला कोणत्या अन्नद्रव्याची कमतरता आली, त्याच्यामध्ये सल्फर आहे, त्याच्यामध्ये मॅग्नेशियम आहे, त्याच्यामध्ये झिंक आहे, त्याच्यामध्ये फेरस आहे, त्याच्यामध्ये कॉपर आहे, त्याच्यामध्ये मँगॅनीज आहे, हे अन्नद्रव्य जर त्याच्यामध्ये आहेत, त्याची कमतरता जर दिसली तरच ते अन्नद्रव्य जमिनीतून किंवा फवारणीतून द्या, म्हणजे तुमचा उत्पादन खर्च कमी होईल.
कमतरता दिसते का? पानं एकदम शायनिंग जबरदस्त, कळी प्रचंड येते, थिनिंग करावी लागते, तेलकट डाग कंट्रोल होतो, मररोग कंट्रोल होतो, कारण झाड तुमचं तेवढं सशक्त होतं. आणि याचा मागचा कार्यक्रम आहे संतुलित आहार. पहिल्यांदा तुमच्या पुढे ओपन मीटिंग मध्ये मी बोलतो, नवीन कन्सेप्ट न्यूट्रिशन मॅनेजमेंट मधला आतापर्यंत आपल्याला न त्यावेळेस देतात, त्यावेळेस तिथे एवढा जास्त ईसी वाढतो की मुळं ते पाणी पिऊ शकत नाहीये. आणि जर ते खत तुमच्या इथं लगेच पिकात गेलं तर त्याची पिकाला टॉक्सिसिटी येते. नीट ऐका, विषा विष तयार होतं, टॉक्सिसिटी येते, म्हणजेच त्याचे आपल्याला चांगले रिझल्ट येत नाहीये. आणि कालांतराने पाण्यावाटे ते खाली जातं किंवा इतर अन्नद्रव्यांबरोबर ते अन्नद्रव्य फिक्स होतात. फॉस्फरस बरोबर झिंक फिक्स होतो, कॅल्शियम बरोबर फॉस्फरस फिक्स होतो. हे जे फिक्सेशनचे प्रॉब्लेम आहे त्याच्यामध्ये ते फिक्स होतात आणि नंतर तो ग्राफ डायरेक्ट खाली येतो आणि तिथं डेफिशियन्सी चालू होते, डेफिशियन्सी चालू होते. म्हणून खत हे देताना ना टॉक्सिक झालं पाहिजे ना डिफिशियंट झालं पाहिजे. त्या पिकाला ज्या अवस्थेत, ज्या अन्नद्रव्याची, ज्या प्रमाणात, ज्या स्वरूपात गरज आहे त्या स्वरूपात त्याला देत राहा, तुमचं पीक जबरदस्त परफॉर्म करतं. मागच्या वर्षीचा सगळ्यात पॉवरफुल कन्सेप्ट मी दिलेला आहे तो आहे अवेना न्यूट्रीमिक्स. असे एक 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 कन्सेप्ट तुमच्या पुढे घेऊन येणार आहे स्वस्तातले, आणि मग काहीच गरजेचं नाहीये, एकदम टकाटक आपला कार्यक्रम झाला. मग यांनी का फरक पडतो? तुम्ही कंटिन्युअस, मी तर म्हणतो आठवड्याला द्या, आठवड्याला सात लिटर हे माझं फुल नाही, मग सात लिटर आठवड्याला जेव्हा तुम्ही देता तर सात लिटर आठवड्याला अवेना न्यूट्रीमिक्स गेलं की त्याच्यामधून पहिलं सल्फर जाणार आहे. आणि कंटिन्युअस सल्फर जेव्हा तुमच्या जमिनीत जातं त्यावेळेस जमिनीचा पीएच कमी करतं. जे तुमच्या जमिनीमध्ये फिक्स झालेले अन्नद्रव्य आहेत कमी पीएच झाल्यानंतर उपलब्ध होतात आणि ते तुमच्या पिकाला उपलब्ध होतात. त्याच्यामध्ये नायट्रोजन, पोटॅश, कॉपर, मँगनीज आणि मॅग्नेशियम हे पाच अन्नद्रव्य एकट्या सल्फरने उपलब्ध करून दिले जातात, म्हणून त्याची पण कमतरता तिथे येत नाहीये. मॅग्नेशियम प्रत्येक आठवड्याला जर गेलं तर पिकं कधी पिवळे पडतील का? कारण पीक हिरवगार करायचं काम, क्लोरोफिल तयार करण्याचं काम, हरितद्रव्य तयार करण्याचं काम मॅग्नेशियमचं असतं, ते कंटिन्युअस त्याला मिळत राहणार आहे. त्याच्यानंतर मायक्रोन्युट्रिएंट जर गेले तर त्या पिकामध्ये तयार होणारे रोग प्रतिकार शक्ती निर्माण करणारे जे फायटोऑलिक्झिन्स आहेत ते एवढ्या मोठ्या प्रमाणावरती होतात की तुमचं पीक रोगाला बळी पडत नाही. आणि अवेना न्यूट्रीमिक्स जर तुम्ही वापरलं आणि एखादा रोग जर तुमच्या इथं आला, तुम्ही कोणतं जर आंतरप्रवाही बुरशीनाशक किंवा जीवाणूनाशक त्या रोगासाठी वापरलं तर त्याचे रिझल्ट चांगले येतात. कारण जर पीक हिरवगार असेल आणि त्याच्यावरती जर फवारा मारला तर तो फवारा जास्तीत जास्त आतमध्ये ओढला जातो.
आणि पिवळे पानं असतील तर तो फवारा जास्त आतमध्ये ओढला जात नाही. तीन दिवसाला तीन लिटर दिलं तर अतिशय की नाही. मग झिरो बावन्न चौतीस आम्ही एक गोणी सोडली तर काय फरक पडतो? आज खिशाला परवडत नाही म्हणून आपण सोडत नाही, पण झिरो बावन्न चौतीस पाचशे रुपयाला बॅग होऊ द्या, मी सांगतो हा पठ्ठ्या एक एक गोणी एका एकराला एका दिवसाला सोडणार शंभर टक्के. मी सांगतो, महाग आहे म्हणून देत नाहीये, वाईट नका वाटू देऊ, पण आपल्याला फक्त आपण पैशात पाहतो. मित्रांनो, तुमचं झाडाचं मूळ हे छिद्रावाट पाणी पित आहे, एवढं तर माहिती आहे. आणि ते छिद्र डोळ्यांनी दिसत नाहीत, आणि डोळ्यांनी दिसणारं झिरो बावन्न चौतीस पाण्यात विरघळल्यानंतर त्या छिद्रावाट आतमध्ये जात आहे. म्हणून मला सांगायचं हे, पाणी जर असेल तर त्याच्यात अन्नद्रव्य नाहीये. लस्सीमध्ये प्रचंड अन्नद्रव्य आहे, पण बारीक स्ट्रॉनी ती पिता येत नाहीये, तिला चमचा लागतो. आणि आमचं झाड चमच्याने खत पित नाहीये, आमचं झाड पितंय स्ट्रॉनी म्हणजे मुळानी, तर त्याला ताकच द्यावा लागेल, ताकच द्यावं लागेल. म्हणून सगळ्यात मोठं सूत्र मी तुम्हाला इथे देतो, जर तुमच्याकडे ड्रीप इरिगेशन कोणत्याही पिकाला असेल तर शंभर टक्के तुम्हाला खत देताना प्रत्येक पाण्याबरोबर खत द्यायचं आहे. जेवढं खत तुम्हाला पातळ देता येईल, जेवढं खत तुम्हाला पातळ देता येईल तेवढं जास्त झाडात जाईल, आणि जेवढं घट्ट खत तुम्ही तिथं टाकणार जास्त प्रमाणात तेवढं तुम्ही ते जमिनीमध्ये साठवून ठेवणार आहे. खत जमिनीत राहिलं तर जमीन नापीक केल्याशिवाय राहत नाही, आणि खत झाडात गेलं तर झाड सदृढ झाल्याशिवाय राहत नाही, आपल्याला पैसे दिल्याशिवाय राहत नाही. क्लिअर? अवेना न्यूट्रीमिक्स कधीही स्प्रे मध्ये रिकमेंड मी केलेलं नाही. प्रत्येकाचं पाणी वेगवेगळं आहे. कधी कधी पहा तुमच्या पाण्यामध्ये खूपच क्षार असतील काही दिवसांमध्ये, आणि जेव्हा तुम्ही ते सात लिटर काढलं दोनशे लिटर मध्ये टाकलं, ते पाणी पण तुम्हाला फुटल्यासारखं दिसतं कधी कधी. मग तुम्ही त्याच्यामध्ये पुन्हा नॅटल टाकता आणि ते विरघळून घेता. असं जर काही झालं आणि फ्लावरिंग स्टेज असेल, कोबी असते, कोबी तर नाही पण टोमॅटो असेल, वांगा असेल, फुलगळ होऊन जाईल. म्हणून अवेना न्यूट्रीमिक्स दोन गोष्टी मी इथं सांगतो. अवेना न्यूट्रीमिक्स फवारणीतून कधीच वापरू नका, जमिनीतून द्या. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, अवेना न्यूट्रीमिक्सचा डोस एका लिटर एका एकरला एक लिटर एक दिवसाला आहे. हा फ्लावरिंग पर्यंत तुम्हाला वाढवायचा नाहीये. जे काही माझ्याकडे फीडबॅक आले, साहेब आठवड्याला वीस लिटर वापरलं, पाचशे सहाशे ग्रामचे डाळिंब मिळाले. या प्लॉटला दिलं नाही तिथं मला साईज कमी मिळाली. पण फ्लावरिंग पर्यंत सात लिटरच्या वरती जायचं नाही. सेटिंग कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही त्याला वाढवू शकता. तुमच्या मातीला किती सूट होतं मला माहित नाही. सात लिटर राजस्थान पासून तर कर्नाटकापर्यंत मी चेक केलंय. क्लिअर झालं सगळ्यांना? अति तेथे माती, अति तेथे माती, ठीक आहे ना. आणि भगवा जर पाचशे ग्रॅमचं होतं तर सहाची अपेक्षा कशाला करता, सुजवता कशाला त्याला? जेवढं सुजवणार तेवढं रोग येणार त्याच्यावर, येतं लक्षात? हा, तर त्याला बारा पंधरा लिटर पर्यंत जा, पण वीस वीस लिटर पर्यंत नका जाऊ. स्वस्त आहे म्हणून खूप जास्त. मी म्हणलो ना, आधीच म्हणलो ना, झिरो बावन्न चौतीसची गोणी फक्त पाचशे रुपयाला उद्या नाही सोडली आम्ही एक एक गोणी एका वेळेस मग बोलायचं. क्लिअर? क्लिअर? नवीन लागवडीपासून देऊ शकता, कोणत्याही पिकाला देऊ शकता. गवत जर असेल तर गवताला देऊन पाहा एकदा, काय गवत जबरदस्त होत आहे. नाही, खायचं गवत नाही, कोणतंही गवत. गाजर गवताच्या झाडाला त्या पानं असे मोठे मोठे होतात, अप्रतिम. जेनेटिक पोटेन्शियलच बदलून टाकतो. ऊस आहे का ऊस तुमच्याकडं? शहाऐंशी झिरो बत्तीस ओरिजिनल व्हरायटी जर तुम्हाला पाहिजे असेल तर लागवडीपासून अवेना न्यूट्रीमिक्स द्या. आणि ऊस फक्त दहा महिन्याचा झाल्यानंतर आतापर्यंत तुम्हाला बत्तीस असा दिसला का तेवढं फक्त स्वतःला विचारा. तो जो लाल रंग आणि त्या पानांची रुंदी अप्रतिम.
मार्केटिंग चालली. हा हा उसाला म्हणल्यावर इकडे आहे का?
कोणी हात वर केला? हा, आंबे बहार जर असेल तर तुम्ही वीस दिवस आधी बंद करायचा. मृग बहार असेल तर हार्वेस्टिंग पर्यंत द्या.